लवकरच गणपती बाप्पाचं आगमन आपल्या सर्वांच्या घरी होत आहे आणि गणपती बाप्पाला आवडणारे उकडीचे मोदक तर पहिल्याच दिवशी तयार करण्याची सर्वांची लगबग असते आणि त्यासाठी उकडीचे मोदक तयार करण्यासाठी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे उकड करण्यासाठीचं पीठ आणि या पिठासाठी कोणकोणता तांदूळ वापरावा, किती प्रमाणात वापरावा, त्याचबरोबर हे मोदक अगदी परफेक्ट अशा पद्धतीचे तुम्हाला भरपूर कळ्या असलेले पाकळ्यांचे पहिल्याच प्रयत्नामध्ये तयार करता यावे यासाठी अगदी खूप साऱ्या टिप्स तुम्हाला आज या रेसिपीमध्ये शिकायला मिळणार. अशा काही महत्त्वाच्या टिप्स आहे ना ज्या तुम्हाला आज या रेसिपीमध्ये नव्यानेच शिकायला मिळणार आहे. त्यामुळे अगदी परिपूर्ण आणि डिटेलमध्ये मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा, जेणेकरून पहिल्याच प्रयत्नात तुमचे मोदक देखील अशा पद्धतीचे सुबक आणि भरपूर पाकळ्यांची तयार होतील. तुम्ही सुद्धा ही रेसिपी पाहण्यासाठी उत्सुक झाला असाल तर तुमचा वेळ न घेता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पाचे आवडते उकडीचे मोदक अगदी भरपूर सारण असलेले आणि सुबक पाकळ्यांचे तयार करणार आहोत. सुरुवातीला आपण सारण तयार करूया. त्यासाठी या ठिकाणी ओल्या नारळाचं चव घेतलेला आहे. ओल्या नारळाचा जो काळा भाग असतो ना तो सर्व काढून टाकलेला आहे. त्यानंतर स्लाइस करून तो मिक्सर चालू बंद करत मी हा फो फिरवून घेतलेला आहे. तुम्ही जर खूप वेळ असेल तर तुम्ही तो किसून देखील तयार करून घेऊ शकता. अगदी बारीक किसणी घ्यायची आहे, छिद्र असलेली, बारीक छिद्र असलेली, आणि त्याने हा चव तुम्ही तयार करून घेऊ शकता. पण झटपट आणि कमीत कमी वेळात तयार व्हावा यासाठी स्लाइस करून मी तो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. ज्या वाटीच्या मापाने एक वाटी या ठिकाणी ओल्या नारळाचा चव घेतला त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी आपण गूळ घेतलेला आहे. अगदी गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. सुरुवातीला आपल्याला गूळ यामध्ये वितळून घ्यायचा आहे. तर ही पूर्ण प्रोसेस करण्यासाठी गॅसचा फ्लेम हा आपण मध्यम ठेवलेला आहे. जर जास्त हे सारण परतवलं गेलं तर ते थंड झाल्यानंतर कडक आणि चिवट होतं, त्यामुळे या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा आपल्याला मध्यम केलेला आहे. गूळ वितळून घेतला की गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी करायचा, ही सर्वात महत्त्वाची टिप्स. आणि स गूळ त्यामधील थोडासा कोरडा झाला की लगेच गॅस बंद करायचा आणि गरम कढईत हे सारण ठेवायचं. सर्वात शेवटी यामध्ये विलायची पावडर टाकायची आणि अशा पद्धतीचं सारण तुमचं झालेलं असायला हवं. हे पहा, गूळ त्यामध्ये थोडासा ॲब्झॉर्ब झाल्यानंतर थोडंसं मिश्रण कोरडं व्हायला लागलं, ओलसर आणि राहायला लागलं की लगेच गॅस बंद करायचा. अशा पद्धतीचं सारण तुम्हाला असायला हवं. अशा पद्धतीचं सारण तुम्हाला या मोदकामध्ये भरायचं आहे, कारण जास्त कोरडं करण्याचा प्रयत्न केला तर गुळाचा वापर केलेला आहे आणि थंड झाल्यानंतर त्याचं कडक गोळा तयार होईल, अगदी चिवट असं ते सारण तयार होईल. त्यामुळे गुळाचा वापर करताय तर ही टिप्स मात्र लक्षात ठेवा. हे पहा, सारण आपण थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत उकड करूया.
आता एक वाटी या ठिकाणी आपण पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये अगदी पाव चमचा एवढं मीठ टाकायचं, एक चमचा साजूक तूप टाकायचं. साजूक तूप पाण्यामध्ये टाकलं की तयार होणाऱ्या मोदकांना अगदी चकाकी येते आणि मोदक देखील खूप छान आणि मऊसूत तयार होतात. त्यानंतर पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. दणदणीत उकळी आलेली असायला हवी आणि ज्या वाटीच्या मापाने आपण एक वाटी पाणी घेतलं त्याच वाटीच्या मापाने आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं. आता हे जे तांदळाचं पीठ आहे ना ते तुम्हाला चक्कीमध्येच दळून घेतलेलं असायला हवं. ही सर्वात महत्त्वाची टिप्स, मिक्सरमध्ये दळून घेऊ नका. त्यानंतर यासाठी जे वापरायचे जे तांदूळ आहे ना ते एक वाटी बासमती तांदूळ, एक वाटी आंबेमोहर तांदूळ आणि एक वाटी इंद्रायणी तांदूळ असे तीन प्रकारचे तांदूळ समप्रमाणात घ्यायचे आणि ते दळून आणायचे. त्यानंतर आपण या स्टेजला गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी केलेला आहे. मंद आचेवर छान असं पीठ हे यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित पटपट मिक्स करून घ्यायचं, जास्त वेळ देऊ नका. पटकन एक ते दोन मिनिटांमध्ये आपल्याला हे छान असं पीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि अगदी दोन ते तीन मिनटं यामध्ये दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची. वाफ काढून घ्यायची म्हणजे काय, तर गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आणि तीन ते चार मिनिटांसाठी असंच झाकून ठेवायचं. तीन ते चार मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि पुन्हा पाच मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं आहे. हे पहा, गॅस बंद केल्यावर देखील पाच मिनिटांसाठी तुम्हाला ते झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटं झालेले आहे. सर्व आपण मिश्रण हे ताटामध्ये परातीमध्ये काढून घ्यायचं. अशा सपाट बुडाची जी वाटी असते त्या वाटीच्या साहाय्याने सुरुवातीला गरम आहे त्यामुळे अशा पद्धतीने वाटीच्या साहाय्याने ते पीठ व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे, कारण उकडीचं जे पीठ आहे ना ते व्यवस्थित असं मळलं गेलं तरच तुमची उकड ही परफेक्ट तयार होते. त्यामुळे अगोदर वाटीच्या साहाय्याने हे पीठ पूर्णपणे एकजीव करून घ्या. तुमच्याकडे जर पोटॅटो मॅशर असेल त्याने देखील तुम्ही करून घेऊ शकता किंवा पुरण मॅश करण्याचं जे आपलं मॅशर असतं त्याने देखील तुम्ही हे मॅश करून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असं मॅश करून घेतलेलं आहे. हे मॅश करत असताना मी यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलेला आहे, परंतु या ठिकाणी या स्टेजला साजूक तूप टाकणं पूर्णपणे ऑप्शनल. आता वाटीच्या साहाय्याने मॅश करून घेतल्यानंतर हाताच्या साहाय्याने ते अशा पद्धतीने मॅश करायचं की जेणेकरून ते हाताला चिटकणार नाही. अशा पद्धतीने छान असा लोण्यासारखा गोळा तयार होईल. अशा पद्धतीने आपण तो छान असा या ठिकाणी मळून घेतलेला आहे. कणिक छान अशी मळून घेतलेली आहे आणि हाताला अजिबातही हे पीठ चिटकत नाही. अशा पद्धतीचं उकडचं पीठ तुमचं तयार झालेलं असायला हवं. हे पहा, छान असं पीठ तयार झालेलं आहे. सारण देखील थंड झालेलं आहे. आता आपण हे उकडीचे मोदक करण्यासाठी घेऊया.
अशा पद्धतीने अगदी छोट्या साईजचा एक उंडा घेतलेला आहे आणि त्याची छान अशी आपण ही लाटी तयार करून घेणार. अशा पद्धतीने अशी खोलगट वाटी करून घ्यायची. तर तुम्हाला मोदक किती मोठ्या किंवा लहान साईजचे करायचे त्यानुसार तुम्ही करू शकता. हे करत असताना आपण तुपामध्ये बोट बुडवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण ही लाटी केलेली आहे. अगदी तुपाचा हात लावत लावत तुम्ही हे छान असं करू शकता किंवा नाही हात लावला तरीही चालणार आहे, परंतु तुपाचा हात लावून आपण हे केलं की त्याला तुपाचा छान असा वास लागतो आणि ते मोदक चवीला देखील छान लागतं. अशा पद्धतीने मध्यभागी अशा पद्धतीने बोट ठेवायचं आणि दो बाहेरील बाजूने तो छान असा दाबून घ्यायचा. बोट ठेवताना थोडंसं खालपर्यंत ठेवा, जेणेकरून क आपल्या ज्या मोदकांना पाकळ्या ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित अशा तयार होतात. आणि या मोदकाला किती पाकळ्या करायच्या या पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. आता तुम्ही त्याची जी लाटी आहे ती किती मोठी किंवा किती छोटी तयार करता त्यानुसार तुम्हाला त्यामध्ये पाकळ्या तयार करता येतील. अगदी मी आता छोट्या साईजमध्ये करत आहे, त्यामुळे आठ ते दहा पाकळ्या या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहे. आता यामध्ये सारण भरायचं. सारण छान असं थंड झालेलं आहे आणि हे सारण आपण यामध्ये भरणार आहोत. तर सा छोट्या साईजचा मोदक करत आहे त्यामुळे मी साधारणतः एक चमचा एवढं सारण भरलेलं आहे. अशा पद्धतीने छान असा मोदकाला आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर त्याच्या ज्या पाकळ्या आहे ना त्या हाताच्या साहाय्याने पुन्हा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या, जेणेकरून त्या उकडल्यानंतर आणखीन छान अशा फुलून येतील. यासाठी हे पहा, तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा आपला हा उकडीचा मोदक या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. याशिवाय जर तुम्हाला मी जे तीन प्रकारचे तांदूळ सांगितलेले आहेत ते जर वापरायचे नसतील तर तुम्ही रेशनचा तांदूळपासून देखील हा उकडीचा मोदक बनवू शकता. परंतु आपण जे तीन प्रकारचे तांदूळ वापरलेले आहे त्यामुळे जो सुवासिक वास येतो ना त्यापासून तयार झालेले मोदक जे आहे ना ते चवीला देखील खूप छान असे तयार होतात. त्यामुळे आपण तीन प्रकारचे सुवासिक तांदूळ वापरलेले. त्याचबरोबर मोदक करण्यासाठी जो तांदूळ आहे ना तो नवा असेल तर त्यामध्ये थोडासा चिकटपणा असतो आणि त्यामुळे मोदक तयार करणं खूप सोपं जातं. त्यामुळे आपण जे तीन तांदूळ वापरलेले आहे ना ते तांदूळ जे आहे त्यामध्ये एक सुवासिक तांदूळ आहे आणि चिकट देखील जो तांदूळ असतो ना तो देखील आपण यामध्ये वापरलेला आहे. त्यामुळे तांदूळाची जी उकड आहे ती परफेक्ट तयार होते आणि आपले मोदक देखील आपल्याला बनवताना ते अगदी सोपे जातात. आता मी सुद सुरुवातीला एवढे मोदक तयार करून घेतलेले आहे. राहिलेले मोदक मी आता हे सुरुवातीला आपण हे मोदक उकडेपर्यंत राहिलेले मोदक तयार करून घेणार आहोत. कारण हे मोदक तयार करत असताना थोडेसे मोकळे असे ठेवा, जेणेकरून त्याची जी पारी आहे ती पटकन फुलली जाते, जास्त खेटून ठेवू नका. त्यामुळे मी सुरुवातीला अगदी आठ ते दहा मोदक तयार करून घेतलेले आहे. राहिलेले मोदक देखील मी तयार करणार. साधारणतः एकवीस मोदक तयार होतील एवढं आपण हे सारण तयार केलं. अशा पद्धतीने स्टीमरमध्ये खाली तळाला पाणी टाकायचं, त्यावर आपण छिद्राची झाकणी ठेवून त्यावर केळीचं पान ठेवून हे मोदक ठेवलेले आहे. वीस मिनटं छान अशी वाफ काढून घेतलेली आहे मध्यम आचेवर.
त्यानंतर ते काढून घेतले आणि तुम्हाला मी हे एका डिशमध्ये सर्व करून दाखवते. अगदी गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक अगदी परफेक्ट आपण तयार केले आहे आणि एवढ्या पिठामध्ये आपले एकवीस मोदक बनवून तयार होणार आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील शेअर करा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत रेसिपीज पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.